इन्कलाब जिंदाबाद. अरे आवाज दो. अरे जय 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 भीम.
मजदूर साथियों, आप आधे लोग यहाँ पर आए, कुछ लोग कलेक्टर ऑफिस बांद्रा से मोर्चा करके आए. मैं, पटेकर और कई साथी किसानों का जो आंदोलन कई दिनों से चल रहा है, उस आंदोलन को साथ देने के लिए, मुंबई का मजदूर किसानों के साथ है ये बताने के लिए आज जो अलग अलग पार्टियों के तरफ से किसानों के आंदोलन को साथ देने के लिए कलेक्टर पे जो मोर्चा निकाला गया था, बड़ी तादाद में हमारे हम सब लोग वहां पर थे. उसके बाद यहाँ पर पहले से ही शिरके हो के शिवाजी है, प्रतोद है, उन्होंने यहाँ का धरना आंदोलन पहले से रखा हुआ था. वो आंदोलन जो गेले सत्तर दिन से चल रहा है, जिसके बारे में पटेकर ने बताया. हमारी मांग क्या है? हम किसी का बंगला, गाड़ी, घोड़ा नहीं मांग रहे. महाराष्ट्र के राज्यपाल ने चौबीस फरवरी दो हज़ार पंद्रह को जो सर्कुलर महाराष्ट्र के लिए निकाला, महाराष्ट्र के कंत्राटी मजदूरों को निकाला, जिसमें हमारे पर्जन्य जल निस्सारण खाते के मजदूर भी आते हैं, तो जो सर्कुलर राज्य सरकार ने निकाला है, राज्यपाल ने, वो सर्कुलर का इम्प्लीमेंटेशन करो और हमारा किमान वेतन दो. मगर अफसोस की बात, किमान वेतन रहा लंबाई, जो किमान वेतन की मांग कर रहे उन्हीं मजदूरों को काम पे से निकाला गया. सर्कुलर का कॉपी है, पोलीस वाले व्हिडिओ करतात, हे पण जरा नीट करा. हा सर्क्युलर राज्यपालांच्या सहीचा आहे आणि राज्यपालांनी इम्प्लिमेंटेशन करायची होती. खरं तर आपल्या या पर्जन्य जलनिस्सारण खात्याचं उद्घाटन आताचे माननीय मुख्यमंत्री उद्धवसाहेब ठाकरे यांच्या हातून झालेलं आहे. अतिशय महत्वाचं खातं आहे, तुम्हाला सगळ्यांना माहितीच आहे, काही ना माहित नसेल म्हणून सांगतो. हे खातं इतकं महत्वाचं आहे, पण या खात्यात काम करणारे कंत्राटी कामगार फक्त एकोणसत्तर आहेत. हे काय करतात, अख्ख्या मुंबईमधले जेवढे मेन हॉल आहेत ते मेन हॉलमध्ये उतरून हे साफ करायचं काम करतात. ही मुंबई पूर सदृश होऊ नये, पावसात डुबू नये, माणसं मरू नयेत, सगळ्यांचं आरोग्य चांगलं राहावं म्हणून आपलं जीव धोक्यात घालून हे काम करणारी मंडळी आहेत. एकोणसत्तर कामगार आहेत फक्त, जे गेले कित्येक दिवस काम करतायत. आणि यांच्यासाठी पालिकेने राज्यपालांचं सर्क्युलर काढले, ते पालन करायचं होतं. पण इथला हरामखोर ठेकेदार जो राहतो पुण्यामध्ये, प्रॉफिट घेऊन जातो पुण्याला, तो पुण्याचं कोणी इथे येत नाही त्याच्या घरचं काम करायला, गटारात उतरायला. तिथे गटारात उतरायला आपले कामगार.
त्यांना सुरक्षेची साधनं नाहीत. त्यांचा P A P S I खाल्ला, किमान वेतनचे पैसे खाल्ले, तो पुण्याला बसलाय प्रॉफिटवर प्रॉफिट. आणि हे जे आमच्या नावाचं खाणं चाललंय ते थांबावं आणि यांना किमान वेतन मागावं अशी साधी मागणी आहे. चुकीची मागणी आहे का? नाही, साधी मागणी आहे आणि ती पूर्ण व्हावी म्हणून मागणी केली. कोर्टात केसी चालू आहे किमान वेतनची, तारखावर तारीख, तारीख पे तारीख चल रहा है. आम्ही कोर्टात लढणारी लोक आहोत, आम्हाला सवय नाही दगड धोंडी उचलून मारायची, ती आमची पद्धत नाही. जे प्रश्न आहेत, जे बाबासाहेबांनी या देशाला संविधान दिलं, त्या संविधानाने जे कायदे दिले त्या कायद्याच्या मार्गाने जाऊन कायदा घेणारी लोक होतात. आम्ही साधे आहोत. यांच्या कानाखाली बच्चू कडू सारखाच लागतो तेव्हा यांना जाग येते, यांना मनसेवालेच लागतात बांबू घालायला तेव्हा या होशवर येतात. पण आमचा तो मार्ग नाही, आम्ही कायदेशीर लढतो आहोत आणि लढणारे कामगार ज्यांना कमी केलं ते आज सत्तर दिवस इथे बसलेत. खरं तर मार्ग निघायला पाहिजे होता की हरामखोर पुण्याच्या ठेकेदारांना आपले पोलीस भाऊ जे आता डबा घेऊन आलेत, हा डबा जर पुण्याला गेला असता त्या हरामखोराला टाकलं असतं आणि सांगितलं असतं गटारात उतरणाऱ्या सफाई कामगारांना तू जे खाल्लेस कोक पहिला बाहेर आणि या लोकांना घ्या. पण असं होतंय का? नाही. तुम्ही मोर्चा काढला, मला प्रेमपत्र आलंय, मोर्चा कशाला? ती आपली सवय
ते धार्मिक विषय झालं, तारीख पे तारीख.
आपण करत राहणार की नाही करणार? कारण आपला लढा न्यायाचा आहे. आपली या सोळा ज्यांना कमी केलं त्यांची केस आपण कोर्टात टाकली. कोर्टामध्ये इथले बीएमसीचे अधिकारी येऊन सांगतायत आम्ही काम द्यायला तयार, पण हेच येत नाहीत. हे खरं आहे का? कामगार इथे बसले, कोर्टात खोटं सांगते त्या बिचाऱ्या जजला वेळ नाही येऊन इकडे बघायला, आणि आम्ही सांगतो आम्ही इथे बसलोय. आम्ही सांगितलं पोलिसांना केस टाका, ती केस तरी दाखवतो आम्ही होतो की नव्हतो. आणि असं खोटं चाललंय ते फक्त आणि फक्त कामगारांच्या मेहनतीचा घामाचा पैसा खाण्यासाठी. कॉन्ट्रॅक्टर जितका गुन्हेगार आहे तिथला जिथले पालिकेचे हरामखोर अधिकारी पण आहेत, म्हणून हा प्रश्न सुटत नाही. त्याचा प्रश्न सुटला असता. आपण कोर्टात लढतो आहोत, आज ना उद्या आपल्याला शंभर टक्के यश येईल, कारण आपलं आपल्या देशातल्या संविधानावर विश्वास आहे. तेव्हा आपला लढा नक्की यशस्वी होईल. आणि हे लढणारे फक्त कामगार हे सोळा नाहीत, हे फक्त सदुसष्ट नाहीत, तर या लढणाऱ्या श्रमिकांबरोबर महाराष्ट्र म्युनिसिपलशी जुडलेले आपले मुंबईतले सगळे सफाई कामगार आहेत, ते दाखवण्यासाठी तुम्ही इथे आलात, त्याबद्दल तुम्हाला क्रांतिकारी लाल सलाम. आपलं नातं हेच आहे, कामगार कामगारांचं आहे. ही मुंबई श्रमिकांच्या घामातून तयार झाली आहे. मुंबईतले अनेक कायदे गिरणी कामगाराने लढून मिळवलेले कायदे आहेत, पण दुर्दैव या देशाचं तो गिरणी कामगार आज उद्ध्वस्त झालाय. मराठी माणसांच्यावर राज्य करणाऱ्यांनी नेहमी सांगतात मराठी माणूस मराठी माणूस, पण आजची परिस्थिती काय? मराठी पाऊल पडते पुढे आणि आमचं घर कल्याणच्या पुढे.
ही पत आहे. राज्यपालांचं सर्क्युलर पालन होत नाही. माननीय मुख्यमंत्र्यांनी जे उद्घाटन केलं त्याच्यात काय चाललं हे माहीत नाही, त्याचा पत्रव्यवहार चालू आहे. आम्ही बच्चूभाऊ कडूनही सांगितलं, ते गेल्या वेळी त्यांनी चांगल्या प्रकारे लक्ष घातलं होतं आणि सांगितलंय साठ दिवस आहे, पण आजचं सगळं गडबड आणि हे सगळं लक्षात घेता ते आलेले नाहीत. याच पद्धतीने आज अनेक लोक दुसऱ्या ह्याच्यात जावं लागलं. तुम्ही आलात त्याबद्दल सल्यूट आहे. पण याचबरोबर तुम्हाला हे सांगतो, मगाशी शिवाजीने बोलताना खूप चांगलं सांगितलं, जोपर्यंत माननीय राज्यपालांच्या परिपत्रकाचं पालन होत नाही तोपर्यंत इथे बसलेले सोळा कामगार जागेवरून उठणार नाही असं तुमचं म्हणणं आहे, बरोबर आहे ना? का थांबवायचंय? काय व्हायचंय हो? जोपर्यंत न्याय मिळत नाही तोपर्यंत बसणार आहेत. पोलिसांना विनंती आहे, आमचं सर्क्युलर समजून घ्या. आमच्या एवढंच त्या हरामखोरांना जा विचारा. कामगारांचा प्रश्न सोडवण्यात तुमचा मोठा मोलाचा वाटा आणि ते तुम्ही करू शकाल. गेल्या वेळी इथल्याच पोलिसांनी साथ दिली म्हणून जसे सतीश आणि इतर लोकांना काढलं गेलं होतं ते कामावर चढू शकले. गेल्या वेळेला आझाद मैदानामध्ये इथल्या डीसीपीनी इथल्याच हरामखोर खेडेकरला आझाद मैदानात बोलवलं होतं आणि त्याला कामावर घ्यायला लावलं होतं. तेव्हा इथल्या दादरच्या सिनियरना मी विनंती करेन, तुम्ही आम्हाला साथ द्या. आम्हाला माहिती आहे की कोरोनाचा काळ आहे, आम्हाला हौस नाही, आम्ही कोविडमध्येच काम करणारे लोक आहोत. लोक जेव्हा घरात बसले होते कोरोनाच्या भीतीनं, त्यावेळी तुम्ही आणि मुंबईतला सफाई कामगार, पर्जन्याचा कामगार हे दोघंच फक्त रस्त्यावर होते. तेव्हा आपलं नातं भावकीचं आहे, तेव्हा अशा भावांना साथ द्या आणि हा प्रश्न सोडवायला मदत करा. तर आज आलो यासाठी की तुम्ही जे बसणारे सोळा सतरा जण आहात, तुमच्या बरोबर इतर सर्व मंडळी आहेत, मुंबईतला कामगार आहे, तुम्हाला वेळ प्रसंगी जेव्हा पडेल तेव्हा ते तिथे उपस्थित राहतील, एवढं फक्त सांगायला आले होते. ते आपल्या अनेक पीटी केस मधल्या महिला आहेत, त्यांचे मिस्टर काम करताना सफाई खात्यात मेले, परंतु त्यांना अजून न्याय मिळालेला नाही. सुप्रीम कोर्टाने आदेश दिलाय की जे कामगार मृत कामगार मृत पावले, कोविडमध्ये मेले, त्यांच्या कुटुंबातल्या एका व्यक्तीला कामावर घ्या, पण त्याचं झालेलं नाही. ते पण एक त्यांच्या न्यायाची हक्की लढतायत. तर हे सगळे आपण लढणारे मंडळी आहोत आणि लढणाऱ्या कामगारांसोबत आहोत, हे सांगण्यासाठीच आज आपण जमलो होतो. तुम्ही सगळे आलात, गरज पडल्यावर पुन्हा याल, याल की नाही एवढा मी विश्वास ठेवतो आणि इथे थांबतो. जय भीम.